Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
मोक्का कारवाई करण्यात आल्यानंतर आठ महिने फरार असलेल्या दोन आरोपींना भारती विद्यापीठ पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. ही कारवाई कोंढवा येथील तालाब चौकात करण्यात आली आहे. जावेद शेख, सूरज बांदल असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या I P C तीनशे सात, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे चोवीस, चारशे बावन्न, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा दोन सह Criminal Law Amendment Act, Arm Act या गुन्ह्यात मोक्का महाराष्ट्र गुन्हेगारी नियंत्रण कायद्याचा अंतर्भाव करण्यात आलाय. या गुन्ह्यात आरोपी मागील आठ महिन्यांपासून फरार होते. आरोपी अस्तित्व लपून वारंवार वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्यांची ओळख आणि ठाव ठिकाणं बदलून वास्तव्य करत होते. त्यामुळे पोलीस त्यांना पकडण्यासाठी गेल्यानंतर आरोपी पळून जात होते. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार आरोपींचा शोध घेत होते. यावेळी पोलीस अंमलदार चेतन गोरे यांना आरोपींचा चालू मोबाईल नंबर आणि सोशल मीडियाची माहिती मिळाली. त्यानुसार तांत्रिक विश्लेषण केलं असता आरोपी कोंढवा येथील तालाब चौकात असल्याची माहिती मिळाली. पथकानं त्या ठिकाणी सापळा रचून ताब्यात घेतलाय. पुढील कारवाईसाठी आरोपींना तपास अधिकारी सहाय्यक आयुक्त, स्वारगेट विभाग, नंदिनी वग्यानी यांच्या ताब्यात दिलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.